नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज DINDAYAL.
तिसंगी येथील दैनिक पुढारीचे पत्रकार तसेच कोल्हापूर जिल्हा रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनचे ग्रामीण पत्रकार संघ गगनबावडा याचे सचिव श्री राजेश सातपुते सर यांना कोल्हापूर जिल्हा परिषद मार्फत देण्यात येणारा आचार्य अत्रे उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार प्राप्त झाला. राजेश सातपुते यांनी आतापर्यंत अनेक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक तसेच आसपास घडणाऱ्या अनेक ज्वलंत प्रश्नांवर दैनिकमधून निर्भीडपणे लिखाण केले आहे. त्यांच्या या पत्रकार क्षेत्रातील कामगिरी पाहून त्यांना कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब, जिल्हाधिकारी येडगे, जिल्हा परिषद कोल्हापूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकी एन एस यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. त्यांना पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर तालुक्यातून त्यांचे अभिनंदन होत आहे. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे news DINDAYAL channel subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज DINDAYAL.